Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Bharat देशातील लोकसभाच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि महाराष्ट्रातून पहिल्यांदाच आज नांदेडमधून महाआघाडी, जे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची जी महाआघाडी झालेली आहे, या महाआघाडीतर्फे आज इथून प्रचाराचा नाळ फोडणार आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादीचे सर्वसर्वा शरद पवार तसेच काँग्रेसचे सर्वसर्वा मल्लिकार्जुन खरगे आणि या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अशोकराव चव्हाण यांच्यासह महाराष्ट्रातले दिग्गज नेते या ठिकाणी येणार आहेत. तसेच पीपल पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जे जोगेंद्र कवाडे आहेत, जोगेंद्र कवाडे सुद्धा इथे या ठिकाणी येणार आहेत. राष्ट्रवादीचे अनेक नेते, काँग्रेसचे अनेक नेते आज नांदेडमध्ये या प्रचाराला शुभारंभ करणार आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी भव्य असा विचारपीठ या ठिकाणी उभा केलेला आहे. या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातून सर्व काँग्रेसचे जन जे काँग्रेसला लाईक करतात असे हे सर्व लोक इथे या ठिकाणी आलेले आहेत. जवळजवळ आता चाळीस ते पन्नास हजार नागरिकांचा या ठिकाणी संख्या आहे.
या ठिकाणी जेव्हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम होईल, थोडी सूचना लक्षात घ्या व्यवस्थित.
थोड्या वेळात ही संख्या वाढू शकते. अजूनही या ठिकाणी नेते मंडळी येण्याची वाट पाह प्रतीक्षेत आहेत.
सर्व नेते आल्या आल्या आधी श्रद्धांजलीचा कार्यक्रम होईल.
नेते मंडळी येत आहेत, थोड्याच वेळामध्ये नेते मंडळी येणार आहेत आणि यानंतर आल्यानंतर या ठिकाणी या जनसमुदायाला मार्गदर्शन होणार आहे.
मी सगळ्यांना सावधान म्हटल्यानंतर आपण सगळ्यांनी आपापल्या जागेवर उभा टाकायचे. त्यानंतर जेव्हा सावधान म्हणेल तेव्हा ढोल ताशे वगैरे सगळे.
अरे काहीच केलं नाही. मित्रांनो, हे सर्व आम्ही आपल्या डोळ्यांनी बघतो आहोत. थांबणार आहे की थांबवायचं आहे की नाही आपल्याला? हा जातीचा आणि धर्माचा उन्माद या देशामध्ये निर्माण केला जातो. मंदिर मशिदीच्या नावाखाली देशामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला जातो आणि आमचा देश, या देशाचं संविधान, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं या देशातील एकशे तीस कोटी लोकांना सन्मानानं, स्वाभिमानानं, इज्जतीनं, ताटमानेने जगण्याचा अधिकार दिला. या देशाची राज्यघटना म्हणजे आपल्या देशाचं स्वप्न आहे. स्वप्न दिलं बाबासाहेबांनी, समतेचं, बंधुत्वाचं, माणुसकीचं आणि न्यायाचं राज्य या देशात निर्माण झालं पाहिजे, संविधानाचं स्वप्न. पण या देशाचं उलट्या काळजाचं सरकार बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलवून या देशाला पुन्हा ब्राह्मणवादाच्या गुलामगिरीमध्ये, मनुवादाच्या गुलामगिरीमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करते आहे.
मोदीचं सरकार, भाजपाचं सरकार हे आर एस एसच्या रिमोट कंट्रोल चालतं. रिमोट कंट्रोल, आर एस एसचा रिमोट कंट्रोल. आपण टीव्ही लावतो, रिमोट कंट्रोल हातामध्ये घेऊन दाबलं बटन का ते येतं, पाहिजे ते येतं टीव्हीवर. मोदीच्या सरकारचं रिमोट कंट्रोल चड्डीवाल्या भाजपाच्या हाता, आर एस एसच्या हातामध्ये आहे. चड्डीची आठवण झाली तर मला तो मोगली होता ना, मोगली टीव्हीवर, चड्डी पहन के फूल खिला है फूल खिला है, जंगल जंगल बात चली है पता चला है, चड्डी पहन के फूल खिला है फूल खिला है. हे साला फूल उगवलं इथे. आणि देशामध्ये विषमतेची, जातीयवादाची, सांप्रदायिक दुर्गंधी पसरवण्याचं काम आर एस एसच्या माध्यमातून मोदीचं सरकार करते आहे. आपण सर्वांनी एकत्र आलो, काय होईल ते होईल, पण शरद पवार साहेब, अशोक चव्हाण साहेब, राहुलजीच्या नेतृत्वात, सोनियाजीच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्राची नाही संपूर्ण देशाची तकदीर बदलायची आहे आपल्या सर्वांना मिळून. हे तकदीर बदलण्याचं काम आपल्या सर्वांवर आहे. अकेला चना भाळ नाही झोकता. आपल्या सर्वांना मिळून या देशाचं भाग्य बदलवायचं आहे, देशाची तकदीर बदलवायची आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी आग्रहाची विनंती आहे, महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. मी तर म्हणेन ही आघाडी जर का आली ना, बघा ना, ही आघाडी जर का आपण पाहिली, आता वादळ निर्माण झालं महाआघाडीचं, धर्मनिरपेक्ष आघाडीचं हे वादळ निर्माण झालं. Nanded पासून निघेल दिल्लीच्या लाल किल्ल्यापर्यंत जाईल आणि या भाजपाच्या सरकारचा पाला पाचोळा करून टाकेल. इतकी ताकद आज आमच्या आघाडीमध्ये आहे. तुमच्या एकजुटीची साथ पाहिजे, आम्ही आहोत सोबत. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, लय मिठा घाबरण्याचं कारण नाही आहे. माझ्या मोबाईलवर एक पोस्ट आली, एकाने विचारलं, आपल्या कोंबड्याला विचारलं की कल तो तेरे को काट देंगे वो. एका मित्राने विचारलं कोंबड्याला, कल तो तेरे को काट डालेंगे. कोंबडं काय उत्तर देतो, हम जब जब जगाने की जगाने की कोशिश करते हैं तो हमें काट ही डाला जाता है. हम जगाने की कोशिश कर रहे हैं, जमीन पर बैठे हुए लोगों, कुर्सी पर बैठे हुए लोगों, देश के कोने कोने के लोगों को जगाने की कोशिश कर रहे हैं. अब जागोगे तो देश जगेगा, देश बचेगा. देश की एकता, अखंडता अखंडता को मजबूत बनाना है कि नहीं बनाना है?
क्या इनके जातिवादी सांप्रदायिक शक्ति के इशारों पर चलकर हमारे देश के टुकड़े बनाना है क्या आपको? ये किसी के बाप का देश नहीं, आपका और मेरा देश है. फुले शाहू डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर शिवाजी महाराज का देश है और इसको जाति और धर्म के नाम पर बांटने की कोशिश जो करेगा, हमारी महाआघाड़ी उन सबको इस देश की धरती में दफन कर देगी. इस बात को ध्यान में रखना है. मित्रांनो, कश्ती डूबती है तो डूब जाने दो, कश्ती डूबती है तो डूब जाने दो, फिर वो तूफान से उभर सकती है. कल हमारी कश्ती डूब गई थी ना, ये शैतानों का तूफान आया था, डूब गई थी कश्ती. कश्ती डूबती है तो डूब जाने दो, फिर वो तूफान से उभर सकती है. शमा बुझती है तो बुझ जाने दो, अंधेरे में फिर वो जल सकती है. मायूस ना हो, इरादा ना बदल, देश की तकदीर दो हज़ार उन्नीस को बदल सकती है, दो हज़ार उन्नीस को बदल सकती है. हा इशारा घेऊन आणि मित्रांनो, जाता जाता एवढंच म्हणेन, आपल्या सर्वांची एकजूट अशीच कायम ठेवा. देशावर मोठं संकट आलेलं आहे, त्या संकटाचा मुकाबला आपल्याला करायचा आहे. आणि तुम्हाला माहित असेल, आमच्या धनंजय मुंडे साहेबांनी गडकरी साहेबांची एक आठवण सांगितली. गडकरी साहेब म्हणाले, ते सांगायला विसरले कदाचित, गडकरी साहेब म्हणाले ते निवडणुकीत आश्वासन देऊन त्याची पूर्णता केली नाही तर लोक त्यांना पिटल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणाल? मोदी साहेबांच्या सरकारमधील एक जबाबदार मंत्री नितीन गडकरी साहेब म्हणाले, लोकांना आश्वासन दिली आणि त्याची जर का पूर्तता केली नाही तर लोक त्यांना जोड्यांनी मारल्याशिवाय राहणार नाही, असा मोदी साहेबांचा मंत्री गडकरी साहेब म्हणतात. आता चप्पल तुमच्या पायात आहे, जोडा तुमच्या पायात आहे. गडकरी साहेबांना सांगितलं मारा, दोन हजार एकोणीसचं बटन दाबा, म्हणजे हा मार त्यांना पडेल. आणि म्हणून आपल्याला सांगायचं असं आहे, चमत्कार आजचा जमाना असा आहे माता भगिनींनो, बांधवांनो, माझ्या तरुण मित्रांनो, चमत्कार दाखवल्याशिवाय कोणी नमस्कार करत नाही. चमत्कार दाखवल्याशिवाय कोणी नमस्कार करत नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत चमत्कार दाखवा. आज आम्ही आलो तुम्हाला विनंती करण्यासाठी. उद्या तुम्ही दाखवलेल्या चमत्काराला आम्ही सर्व नमस्कार केल्या केल्या करण्यासाठी आल्याशिवाय राहणार नाही. ही सध्या तुमच्या एकजुटीची ताकद, तुमच्या एकजुटीची शक्ती महाआघाडीला द्या, तुमच्या एकजुटीचा आशीर्वाद महाआघाडीला द्या. आणि उद्याच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीमध्ये आर एस एस वाल्या भाजपाच्या जातीवादी सरकारला देशाच्या मातीमध्ये दफन करून टाका, अशी सर्वांना विनंती करतो. इथेच थांबतो. धन्यवाद. Jaibheem, जय भारत.
धन्यवाद कवाडे साहेब. या.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.